नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी आता गावाकडं आलेली आहे आणि शेतात बसले. तर आता शेतात बसूनच व्हिडिओ करायलेली आहे. पाडव्याला गावाकडं आले, तर हे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तुम्ही. रावणाची मंडोदरी, रावणाला शिकवी ज्ञान, रावणाला शिकवी ज्ञान व बंधू त्याचे बिभीषण, बंधू त्यांचे बिभीषण. रावणाला शिकवी ज्ञान, बंधू त्याचे बिभीषण, बंधू त्यांचे बिभीषण व होतेल लंकेचे सजन, लंकेचे सजन व होते लंकेचे सजन. रावणाची मंडोदरी, रावणाला सांग ज्ञान, रावणाला मारी हाका, रावणाला मारी हाकाव, नीलंकेला लागल धक्का, आणि लंकेला लागल धक्का. रावणाची मंडोदरी, सांग सपनाचा दाखला, सांग सपनाचा दाखला व खांब लंकेचा वाकला, खांब लंकेचा वाकला. रावणाची मंडोदरी, सपन ग पडयेल सांगती पहिल्या पारी. संगवान्यराची व आला मारुती लंकेवरी, आला मारुती लंकेवरी. मारिले व इंद्रजीत, रक्ता भरले त जोडे, रक्ता भरले त जोडे व त्यांच्या बागामधी घोडे, त्यांच्या बागामधी घोडे. मारिले इंद्रजीत, रक्ता भरले त बूट, रक्ता भरलेत बूट व त्यांच्या बागेमधी उंट, त्यांच्या बागेमधी उंट. मारिले इंद्रजीत रडते तसा सासुना, रडते तसा सासुनाव राजे गेल बिभीषणा, राजे गेल बिभीषणा. मारिले इंद्रजीत रडत्या मायलिकी, रडत्या मायलिकी व राजे गेल एखाईकी, राजे गेल एखाईकी. रावणाची मंडोदरी मनी रावणाला दोडा दोडा, मनी ती दोडा दोडाव रामराया तिचा जोडा, रामराया तिचा जोडा. मनी ती या दोडा दोडा सीता अयोध्येला सोडा, सीता अयोध्येला सोडाव रामराया तिचा जोडा, रामराया तिचा जोडा. आरुण्या वनामधी सीताबाई एक येली, सीताबाई एक येली व तिथं आल कठुकिली, तिथं आल कठुकिली. सीताबाई एक येली कपटी रावणान, कपटी रावणान व तिथं आल कठुकिली, आल कठुकिली व तिथं आल कठुकिली. सोनेच हार येन सीतामणी धरा धरा, सीतामणी धरा धराव लक्ष्मण माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीरा. सीतामणी धरा धरा लक्ष्मण माझ्या धीरा, लक्ष्मण माझ्या धीराव त्याची मला चोळी करा, त्याची मला चोळी करा.
सीता सांगती वकता राम ऐकतोय निजून, ऐकतो निजून व लंका जळती अजून, लंका जळती अजून. राम ऐकतो निजून कपटी रावणाची, कपटी रावणाची व लंका जळती अजून, लंका जळती अजून. सीता सांगती वकता राम हुंकारा दीना. सीताबाईचा पवायडाव त्याच्या हुरदी माईना, त्याच्या हुरदी माईना. सीताबाई बाळंतीन तिला बाळू त्याची वान, बाळू बी त्याची वान व झाकी पळसाचे पान, झाकी पळसाचे पान. तिला बाळू त्याची वान लव अंकुश बाळावरी, अंकुश बाळावरी व झाकी पळसाचे पान, झाकी पळसाचे पान. सीताबाई बाळातीन नाही कळालं तिच्या आई. लव अंकुश बाळा येळस बारा दिवस नव्हती दाई, बारा दिवस नव्हती दाई. सीताबाई बाळांतीन नाही कळालं तिच्या बापा, कळालं तिच्या बापाव बारा दिवस नव्हत्या शेफा, बारा दिवस नव्हत्या शेपा. नाही कळालं तिच्या बापा लव अंकुश बाळाच्या येळस, बाळाच्या येळसव बारा दिवस नव्हत्या शेफा, बारा दिवस नव्हत्या शेपा. सीताबाई बाळंतीन नाही कळालं तिच्या भावा, कळालं तिच्या भावाव बारा दिवस नव्हता ववा, बारा दिवस नव्हता ववा. नाही कळालं तिच्या भावा लंक लव अंकुश बाळाच्या वेळस, बाळाच्या येळ येसव बारा दिवस नव्हता वा, बारा दिवस नव्हता वा. धन्यवाद.